पुण्यात माणुसकीला लाजवेल अशी घटना घडली. हुंडा दिला नाही म्हणून मोठ्या सुनेचे कपडे सर्वांसमोर फाडले. सासरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी असल्याने प्रकरणाची वाच्यता झाली नाही. मात्र मोठ्या सुनेची अवस्था अशी करू शकतो तर लहान सूनही आपल्या दबावाला बळी पडू शकते ही गुर्मी राजेंद्र हगवणे आणि मुलगा शशांक हगवणे यांना आली आणि त्यांनी वैष्णवीला त्रास द्यायला सुरुवात केली. त्रासाला वैष्णवीनं सहन केलं खरं, मात्र शशांकने तिच्या पोटात असणाऱ्या बाळाबद्दल हे मूल माझं नाही असं वैष्णवीला सांगितलं तेव्हा मात्र तिच्या सहनशक्तीचा अंत झाला आणि तिनं सतरा मेच्या रात्री गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. यात चीड आणणारी गोष्ट म्हणजे इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा राजेंद्र हगवणे पुणे पोलिसांच्या हाती लागत नाहीयेत. त्यामुळे पुणे पोलिसांवरती कोणाचा दबाव तर नाही ना या शंकेला वाव आहे. आज आपण पुण्याच्या पालकमंत्र्यांच्या घरात त्यांच्याच पदाधिकाऱ्याने आपल्या सुनेचं जीवन कशा प्रकारे फक्त हुंड्यासाठी संपवलं ते पाहणार आहोत. ही कहाणी अत्यंत करुण आणि चीड आणणारी आहे. राजेंद्र हगवणे पुण्यातले अजित पवारांचे मुळशी तालुका अध्यक्ष. नाव मोठं पण लक्षण खोटं. म्हणजे मोठ्या सुनेनं पौड पोलीस ठाण्यात आपल्या हुंड्यासाठी आपल्याला त्रास दिला जातोय, कुटुंबासमोर आपले कपडे फाडले जात आहेत, आपल्याला लाज वाटेल असं कृत्य केलं जातंय, बेदम मारहाण होते अशा प्रकारची तक्रार दिली. मात्र अजित पवार गटाचे पदाधिकारी असल्याने त्या तक्रारीवरती काहीच कारवाई झाली नाही. अशात धाकटी सून घरात आली. मात्र तिने घरात पाऊल ठेवण्यापूर्वीच वैष्णवीच्या घरच्यांकडून फॉर्च्युनर गाडी, एक्कावन्न तोळे सोनं, चांदीची भांडी घेतली घेतली. वैष्णवीच्या घरच्यांनीही मुलीचं लग्न चांगल्या ठिकाणी होत आहे हे पाहत सगळं काही हसत हसत दिलं. मग मात्र लग्नाची मेहंदी हातची सुटत नाही तोच सासू लता हगवणे यांनी वैष्णवीकडे चांदीच्या भांड्यांची मागणी केली. ती मागणी पूर्ण होत नाही हे पाहून वैष्णवीचा छळ सुरू झाला. तिला घालून पाडून बोलणं सुरू झालं. तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देणं सुरू झालं. यात सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांचा समावेश असल्याचं एफ आय आरमध्ये नमूद करण्यात आलंय. हा सारा छळ सहन करतानाच वैष्णवी दोन हजार तेवीस मध्ये गरोदर राहिली असता हे मूल माझं नाही असं सांगत शशांक हगवणे यांनी तिला मारहाण केली आणि घरातनं बाहेर काढलं. वैष्णवी माहेरी आली. आपल्याला होत असलेल्या मारहाणीबद्दल आपल्या माहेरच्या मंडळींना माहिती दिली. इतकंच नाही तर जीवन संपवण्याचाही तिनं प्रयत्न केला होता. तिनं रॅट पॉयझन जेवणातनं घेऊन सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. मात्र नियतीला तिचा आणखी छळ पाहायचा होता. गंमत म्हणजे आत्महत्या करण्याचा प्रयत्न जी व्यक्ती करते तिला याबाबत पोलीस विचारणा करतात. मग ज्यांच्यामुळे व्यक्ती जीवन संपवण्याचा प्रयत्न करते त्या व्यक्तीची चौकशी केली जाते, वेळ प्रसंगी त्यांना कायद्याचा धाक दाखवला जातो. इथे मात्र भडलं घडलं भलतंच. वैष्णवी चार दिवस हॉस्पिटलमध्ये असताना तिची साधी विचारपूस करायलाही तिच्या सासरची मंडळी आली नाहीत. वैष्णवी बरी होऊन पुन्हा सासरी गेल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसातच पती शशांकने आपल्याला जमीन खरेदी करायची आहे असं सांगत दोन कोटी रुपये तुझ्या बापाकडून घेऊन ये असं वैष्णवीला सांगितल्याचंही एफ आय आरमध्ये दिलेल्या माहितीत आहे.
तुझ्या बापाला काय भीक लागली का? मी काय तुला फुकट पोसणार आहे का? पैसे दिले नाहीत तर तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटाच काढतो अशी धमकी त्यानं वैष्णवीला दिली. आता हे सारं सहन होत नसल्यानं तिनं गळफास लावत आत्महत्या केली खरी, मात्र ही आत्महत्या आहे की हत्या असाही संशय इथे निर्माण होतो तो वैष्णवीच्या अंगावर आढळलेल्या मारहाणीच्या खुणांनी. शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आहेत, शरीरावर अनेक ठिकाणी रक्त साकळलंय. पुणे पोलिसांनी वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींच्या तक्रारीवरून नाही म्हणायला पती शशांक, सासू लता, नणंद करिश्मा यांना अटक केली आहे आणि राजेंद्र हगवणे यांच्या शोधासाठी तीन पथकं तैनात केली सुद्धा आहेत. दीर सुशील हगवणे सुद्धा फरार आहे, त्याचाही शोध सुरू आहे. अत्यंत करुण आणि चीड आणणारी ही सत्यकथा पुण्यात घडली आहे. राजेंद्र हगवणे कितीही मोठे पदाधिकारी असले तरीही त्यांना आज ना उद्या अटक होईलच. फक्त यात पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. मोठ्या सुनानं दिलेल्या तक्रारीला गांभीर्याने घेतलं गेलं असतं, वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला तेव्हा पावलं उचलली गेली असती तर आज कदाचित वैष्णवी जिवंत असती. फक्त पैशाच्या मोहापायी माणूस कसा नराधम होतो याचा आणखी एक दुर्दैवी उदाहरण पुण्यात पाहायला मिळालं. यात एक अख्खा जीव आपण संपवला याची ना खंत ना खेद. हगवणे कुटुंबाला कोणती शिक्षा न्यायालयानं दिली पाहिजे? हुंड्यासाठी अशा वैष्णवींनी आपल्या जीवाला मुकायला लागू नये यासाठी कायद्यात कोणती सुधारणा केली गेली पाहिजे? कायद्यासमोर कोणीही मोठा नाही हे पोलिसांना पटवून द्यायला काय केलं पाहिजे? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की द्या. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.